नमस्कार भैया, किती आणलेले आज?
3-4 गाय.
3-4 आहेत का? हिचे काय सांगितले बरं?
ही 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची गाभण आहे का? 6 दाते मित्रांनो, पाहू शकतो. 3 महिन्याची गाभण आहे, 6 दाते. दुधाला किती खाली?
दुधाला 8 लिटर दूध आहे.
दुधाला 8 लिटर आहे का? किंमत काय बरं? किंमत काय आहे?
किंमत सांगायला 55.
द्यायला
देऊन टाकून कमी जास्त.
थोडेफार कमी जास्त होऊन जाईल. फायनल सांग नाही.
फायनल 45 पर्यंत देऊन टाकू.
45 पर्यंत फायनल. पाहू शकतो मित्रांनो, 45 पर्यंत फायनल. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. 3 महिन्याची गाभण आहे, 8 लिटर दूध आहे खाली. पाहू शकतो मित्रांनो, एकदम गरीब आहे.
गरीब गाय.
अजून किती आणलेलं आहे? हिचे काय सांगितले भैया?
हा, चांगला 75 याची.
हिचे काय सांगितले? सांगायला 75 आणि द्यायला
देऊ ना हिशोब.
का गाभण आहे का?
मांडीवर आहे.
मांडीवर. किती महिन्याची? 8 दिवस बाकी आहे. पाहू शकतो मित्रांनो, 8 दिवस बाकी आहे. फायनल किती होईल बरं?
हा, फायनल 60.
फायनल दाताला किती आहे?
6,000.
6 दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपला मोबाईल नंबर सांगा.
हा, 72 62 06 05 10.
मोबाईल नंबर. 72 62 06 05 10. ह्या पण आपलीच आहे का?
हा.
हिचे काय सांगितले बरं?
ती तपासून 3 महिने.
3 महिन्याची तपासून मित्रांनो, पाहू शकता. किती वंदा आहे आता?
तिचे सांगायला 35,000.
सांगायला 35,000, द्यायला
देऊन टाकू कमी जास्त करून 30 पर्यंत देऊन टाकू फायनल.
थोडं 30पर्यंत होईल का? पाहू शकता मित्रांनो, 30पर्यंत. दुधाला किती आहे?
दुधाला 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. 6 लिटर दूध आहे. 3 महिन्याची गाभण आहे आणि 6 लिटर दूध आहे मित्रांनो याला. 3 महिन्याची गाभण आहे आणि तिसऱ्यांदा आहे आता, पाहू शकता तुम्ही. हिचे काय सांगितलं बरं?
सांगायला काय 45,000 आहे तिचे.
सांगायला 45 आहे, द्यायला
देऊन टाकू 40ला पाहिजे.
गाभण आहे का?
गाभण आहे 4 महिने.
4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. 6 दात वासरी. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शिंगडी आहे. 40,000 रुपये बोलते ते. 3 महिन्याची गाभण आहे.
भैया, हिचे मागची.
हिचे काय सांगितले बरं?
तिचे 35,000.
हिचे 35,000 सांगते मित्रांनो.
4 महिन्याची.
जोल कशी आहे? 4 महिन्याची तपासून आहे. 4च्या पुढं तपासून आहे. किती वंदा आहे आता? किती वंदा आहे भैया?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? आणि दुधाला किती आहे?
6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
855.
855 09 855 82. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काय सांगितले बरं यांची? कोणत्या तपासून आहे? ह्या दोन कड्याच्या तपासून आहे का? ही 4 महिन्याची आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 4 महिन्याची. दाताला किती आहे? 6 दाती का? दुधाला 9 लिटर दूध आहे का? बांधून आहे का? दुधाला बांधून आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही, 9 लिटर दूध आहे. किंमत काय आहे बरं?
आणि घ्याय द्यायचं बोला, फायनल बोला ना. एक 65 का? 60ला नाही होणार का? 60ला नाही होणार मित्रांनो. 65,000 रुपये फायनल बोलते. तिची 4 महिन्याची गाभण आहे, 9 लिटर दूध आहे मित्रांनो. किती वेंदा आहे आता? दुसऱ्यांदा भरलेली आहे मित्रांनो. हिचे काय सांगितलं बरं? हिचे काय सांगितलं बरं?
कोणतीची?
हिचे हिचे 60,000 सांगितले.
60,000.
3 महिन्याची गाभण आहे का?
नाही, मधली पाराठी.
मधली पार्टी का? पार्टी आहे मित्रांनो मधली.
पाराठी दोन तपासून 6-7 कावडे तिन्ही पण.
सांगायला किती आहे तिचे?
3 महिने.
तिचे 60,000 का? किती वेंदा आहे आता?
मधली पाराठी तपासून 4.
दुसऱ्यांदा भरवायची.
दुसऱ्यांदा भरवायची आहे. पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा भरवायची आहे. तर
ए मधलीच का?
आणि हिचे काय सांगितले कडाचे?
6,000 कावडे का? या ना, या ना.
हिचे काय सांगितले?
तिचे 60,000 सांगायला.
हिचे 60,000.
3 महिने तपासून.
3 महिन्याची, 3 महिन्याची तपासून आहे मित्रांनो. 10 लिटर दूध आहे तिला. दाताला किती आहे?
6,000 कावडे.
दाताला 6 दात कारवड आहे मित्रांनो. पुणे शिल्लक आहे ना. मोबाईल नंबर सांगा आपला.
घ्या ना, 8208 87 6155.
8208 87 6155. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तपासून आहे का? तपासून आहे. किती महिन्याची?
आता जण
2-4 दिवसांनी जण का? पाहू शकतो मित्रांनो. किंमत काय बरं? किती वेंदा आहे ते? तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे? चालेल. शेतकरी आहे का? शेतकऱ्याची आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शेतकरी पण आणत असते मित्रांनो. लोणी मार्केटचा व्हिडिओ आहे मित्रांनो, पाहू शकता.